दिसतोय का क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अभिवादन करू तसंच आदरणीय माझे सासरी भारतनाना भालके यांचं पाचवं पुण्यस्मरण आहे त्यांच्या पवित्र स्मृतीस आदरांजली अर्पण करून विनम्र अभिवादन करून आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो आज आम्ही तुमच्या समोर मांडत आहोत तर त्याच्यातील मी जे मुद्दे आहेत ते तुमच्या समोर वाचून दाखवत आहे खड्डे मुक्त आणि धूळमुक्त पंढरपूर करणार यासाठी पुणे मुंबई मनपाच्या धर्तीवर धूळमुक्तीची यंत्रणा उभा करणार नगरपालिका शाळांची भौतिक स्थिती सुधारून शैक्षणिक गुणवत्ता वाढ अभियान करून मॉडेल स्कूल तयार करणार नवी पेठ भाजी मंडई इंदिरा गांधी भाजी मंडई शेळके वस्ती भाजी मंडई मध्ये विक्रेत्यांना बसण्यासाठी कट्टे वीज पाणी स्वच्छता गृह अशा सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणार शहरातील पद्मावती उद्यान विकसित करून त्यामध्ये दिवंग, पंढरीच्या प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना सवलत देऊन तातडीने पूर्ण करणार नगरपालिकेच्या सर्व व्यापारी संकुलाची दुरुस्तीसह मजबूतीकरण आणि सुधारणा करणार आवश्यक त्या ठिकाणी नवीन व्यापारी संकुलाची उभारणी करणार जुन्या नगरपालिका इमारतीचा हेरिटेज इमारत म्हणून विकास करणार आणि पंढरपूरचा सांस्कृतिक इतिहास सांगणारे संग्रहालय त्या इमारतीमध्ये निर्माण करणार उपनगर भागातील सर्व खुल्या जागा विकसित करून बालोद्यान नाना नानी पार्क निर्माण करणार स्मशानभूमी सुधारणा करणार उपनगरी भागासाठी स्वतंत्र स्मशानभूमी निर्मिती करणार सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती मयत झाल्यास अंत्यसंस्काराचा खर्च नगरपालिकेमार्फत करणार पाच वर्षे घरगुती वापराची पाणीपट्टी दरवाढ न करता स्थिर ठेवणार प्रदक्षिणा मार्ग आणि चंद्रभागा वाळवण कायम स्वच्छतेसाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करणार शहर आणि उपनगरी भागात पालिकेच्या वतीने मोफत आरोग्य आधार क्लिनिक सुरू करणार शहरातील प्रत्येक वार्डामध्ये महिलांसाठी स्वतंत्र पिंक वॉशरूम प्रसाधन गृहे निर्माण करणार ज्येष्ठ नागरिक दिव्यांग व्यक्ती आणि गरोदर महिलांसाठी मोफत ई रिक्षाची व्यवस्था करणार सर्व महापुरुषांच्या स्मारकाची सुशोभीकरण आणि देखभालीसाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणार राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करून भव्य स्मारक निर्माण करणार आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे स्मारक अंबाबाई पटांगण ज्या ठिकाणी म्हणजे इंग्रज सरकारने अटक केली त्यांना येथील चौकात उभा करणार पंढरपूर शहरात नवी पेठ परिसरात महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक उभा करणार भारतरत्न डॉक्टर जे अब्दुल कलाम यांचे अग्निपंख स्मारक उभा करणार युवकांसाठी शहर आणि उपनगरात नगरपालिकेच्या खुल्या जागांमध्ये खेळाची मैदानी आणि ओपन जिम विकसित करणार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक अल्पावधीत पूर्ण करणार नाथपंथी दौरी समाजासाठी सुंदर आणि सुसज्ज असे समाज भवन उभा करणार लोकनियुक्त नगराध्यक्ष हा मंदिर समितीचा पदसिद्ध सदस्य असतो त्या अधिकाराखाली मंदिर समितीमध्ये हंगामी आणि कायम कामगार हे सगळे स्थानिकच असावेत यासाठी प्रयत्न करणार मंदिर समिती आणि नगरपालिकेच्या माध्यमातून मंदिर समितीच्या जागेत महिलांसाठी हरिपाठ भवन उभा करणार संपूर्ण शहराची सुटका करून शहराला शुद्ध पाणी पुरवठा करणार स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी सुसज्ज अभ्यासिका व नागरिकांसाठी सार्वजनिक वाचनालय सुरू करणार आणि आमचा जो हा वचननामा आहे तो आम्ही पूर्ण करू शकतो आणि आम्ही तो दा करून दाखवणार येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्हाला तुम्ही संधी द्या या संधीच सोनं करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत केला आता अगोदरची कामच पूर्ण झाली नाहीत त्यामुळे मला असं वाटत नाही की म्हणणं नव्वद टक्के काम दोन हजार सोळा आश्वासन दिलं होतं पूर्ण झाले तुम्ही सगळ्यांनी पत्रकार बांधवांनी हा तुम्ही जा रोज पंढरपूर मध्ये फिरताय तुम्हाला काय कामं झाले ती स्वतः डोळ्याने दिसत आहेत त्यामुळे मला वेगळं सांगायची काही गरज नाही